हिंदू बांधवांवर ज्या पद्धतीनं अन्याय होतोय, विविध प्रेसच्या माध्यमातनं, विविध व्हिडिओ क्लिप्सच्या माध्यमातनं खूप भयानक असा प्रकार डोळ्यानं बघायला मिळतोय आणि त्यामुळे याच्या निषेधार्थ आज कराडमध्ये निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तमाम या परिसरामधले हिंदू बांधव एकत्र आलेले आहेत आणि या सगळ्या बांधवांनी सहानुभूती आपल्या समाजातली जी लोकं बांगलादेशमध्ये आहेत आणि ज्यांच्यावर अन्याय होतोय अशा लोकांच्या विषयी सहानुभूती व्यक्त करण्यासाठी आणि बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्र झालेलो आहोत. आणि या मोर्चाच्या माध्यमातून बांगलादेश सरकारला एक प्रकारचं सगळ्या हिंदू बांधवांच्या वतीनं, भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या वतीनं एक प्रकारचा संदेश देण्याच्या बाबतीमधलं काम आज समाजाच्या वतीनं आम्ही सगळेजण मिळून करत आहोत.
बांगलादेशचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येत आहे. बांगलादेशमधील हिंदू बांधवांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्या निषेधार्थ आजचा हा मोर्चा आहे. अखंड महाराष्ट्रात प्रत्येक तालुका निहाय अशा पद्धतीचा मोर्चा निघत आहे. जागतिक स्तरावर याची नोंद व्हावी अशा दृष्टिकोनातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की ह्या मोर्चाच्या माध्यमातून सर्व सकल हिंदू समाज एकत्रित झालेला आहे आणि बांगलादेशमधील जे सकल हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत त्यावर आळा बसण्यासाठी या मोर्चाचा 100% फायदा होईल. या निषेध मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं असं मी या सर्व सकल हिंदू समाजाला आवाहन करू इच्छितो.